उत्तर गोव्यातील म्हापसा शहरात बस स्थानक आणि मार्केट परिसराबाहेर वेश्या व्यवसायातील दलाल रेड लाईट एरिया तयार करत असल्याचं दिसून आलं असून या ठिकाणी सांगली, पुणे, मुंबई या भागातील महिलांचा भरणा केला जात आहे. यावर कडक कारवाई करण्याचा आदेश पोलिसांना देण्यात आला आहे. अन्यायरहित जिंदगी या संस्थेनं केलेल्या अभ्यासातून ही बाब उघडकीस आली आहे. गोव्याला लागलेला वेश्या व्यवसायाचा कलंक पुसून काढण्यासाठी सरकार आणि अन्यायरहित जिंदगी अर्थात अर्ज या संघटनेनं दंड थोपटलेत. या संदर्भात अर्ज संस्थेनं बारकाईनं अभ्यास करून एक अहवाल प्रसिद्ध केला आहे. या अहवालानुसार गोव्यातील वेश्या व्यवसायात महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश आदी भागांतून मोठ्या प्रमाणात तरुणींचा समावेश केल्याचं आढळून येत आहे. इतकंच नव्हे तर यातील काही महिलांना तर त्यांचे नवरे अथवा मित्रच हा व्यवसाय करण्यास भाग पाडत असल्याचं दिसून आलंय. काही दिवसांपूर्वी जारी केलेल्या आकडेवारीनुसार जानेवारी 2019 ते ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये गोव्यात 172 महिलांची वेश्या व्यवसायातून सुटका करण्यात आली. यातील 169 महिलांची चौकशी केल्यानंतर त्या मूळ महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश या राज्यांमधून आल्याचं समजलं. सध्या म्हापसा बस स्थानकावर दररोज 20 ते 30 महिला ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. बस स्थानकावर या महिला उभ्या असतात आणि काही अंतरावरून त्यांच्यावर दलाल लक्ष ठेवत असतात. काही समस्या आल्यास हे दलाल त्यांना मदत करतात. पुण्यातील बुधवार पेठ, मुंबईतील कामाठीपुरा, सांगलीसह महाराष्ट्रातील इतर भाग आणि पश्चिम बंगालमधून या महिला म्हापशात येत आहेत. म्हापसा बस स्थानकावर उभ्या असलेल्या या महिलांकडे ग्राहक येतात आणि हॉटेलमध्ये बेकायदेशीरपणे हा व्यवसाय सुरू असतो. महिलांवर लक्ष ठेवणारे दलाल संभाव्य धोक्याची सूचना देऊन वेळप्रसंगी त्यांची सुटका करतात, असं अर्ज या संघटनेनं म्हटलंय. पोलिसांनी दलाल, हॉटेल आणि या पैशांवर उड्या मारणाऱ्यांवर कारवाई केल्यास हा अवैध वेश्या व्यवसाय बंद करता येईल, असा उपायही अर्ज संस्थेनं सुचवला होता. त्याची अंमलबजावणी 10 जानेवारीपासून सुरू करण्यात आली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.